अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
हो, पुढच्या वेळेला ते दोन पक्ष तर नसतील आणि काँग्रेसमध्ये काय राहिलंच नाही आहे, त्याच्यामुळे त्यांचं जे भाष्य आहे ते भविष्यात खरं ठरेल.
दादा, दीपक केसरकर शिर्डीच्या दौऱ्यावर आहेत. बाबांचं दर्शन घेतलं आणि सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातला उमेदवार हा 2 लाखांच्या फरकाने निवडून येईल असं म्हणाले.
आनंद आहे, धन्यवाद त्यांना देतो. त्यांनी माझ्यासाठी प्रार्थना केली त्याबद्दल त्यांना लाख लाख धन्यवाद. साईबाबांनी त्यांना उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्य द्यावं.
दुसऱ्या टप्प्यातला प्रचार, दुसऱ्या टप्प्यातल्या मतदारांच्या गाठीभेटी चालू आहेत आपल्या. मात्र 90चा आकडा आपण घेऊन चाललात, 90-95% मतदार.
नाही, सगळीकडे नाही हो, मी कुडाळ शहर बोललो, मी 90 सर्रास नाही. मला माहिती आहे ना कुठे मतदान आपल्याला मिळणार आहे, कसं मिळणार आहे. मला म्हणजे कुडाळ हक्काची माणसं आहेत माझी, कळलं, ते मतदान करणार आपल्याला.
दादा, आजपासून उमेदवारी अर्ज दाखल करायला सुरुवात झालेली आहे.
अच्छा,
आपण कधी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहात?
मी त्याच्यामध्ये 17 आणि 14ला सुट्टी आहे, पण बाकी काय दिवस उरले ते बघतो आणि चांगला ब्राह्मण कोण आहे ज्योतिष सांगणार त्याच्याकडे जाऊन वेळ आणि हे घेतो आणि जाहीर करतो उद्या. हां,
दादा, 16 तारीखपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची तारीख आहे, मात्र
16
नाही, 19.
सॉरी, 19, मात्र महायुतीकडून अद्याप उमेदवार जाहीर झाला नाहीये.
ते होईल ना, आम्हाला बऱ्याच लोकांना उमेदवार माहिती आहे, कळलं ना.
दादा, हाच प्रतिसाद तुम्ही म्हटलं रत्नागिरीमधले लोक पण उत्सुक आहेत आणि रत्नागिरीमध्ये कसा माहोल पाहायला मिळतोय प्रचार?
अतिशय चांगलं. त्या लोकांचं एकच म्हणजे आनंदात त्या येऊन एकच म्हणतात, आम्हाला दादांना मतदान करायला मिळणार हे आमच्या नशिबाचा भाग आहे, आम्ही खुश आहोत.
काल शरद पवारांनी अशी टीका केली आहे की विरोधक नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विरोधक संपवण्याचं काम करतायत असं शरद पवारांनी म्हटलं.
विरोधक त्यांच्या कामामुळे कर्मामुळे ते संपतायत. त्यांनी एवढे वर्ष घालवली, त्यांनी लोकांचा विश्वास संपादन न केल्यामुळे ते संपत चालले. मोदींना त्यांना संपवायची काय गरज नाही, आपोआप संपते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.